नमस्कार, मी वैद्य Akalpita Dhanorkar आपले आयु स्वास्थ्य या विश्वज आयुर्वेद प्रणित चॅनलमध्ये स्वागत करते. काय करू डॉक्टर, वजन वाढतच आहे, कसं काय कमी करू, त्याच्यावर काही उपाय आहेत का? असे प्रश्न हल्ली बरेच जण विचारतात. क्लिनिकला आल्यावर असा प्रश्न तर विचारला जातो, पण त्याच्या पुढेही असं असतं की काय ना, ऑफिस असतं आणि मग घरातलं सगळं आणि मग आम्हाला वेळच मिळत नाही, म्हणजे ते काढे वगैरे नका देऊ, काही गोळ्या असतील तर चालतील, आणि व्यायामाचं ते पण जमत नाही. आता जर तुमचं वजन वाढलेलं आहे तर मुख्य म्हणजे एक तर त्याची कारणं बघायला लागतात आणि औषधोपचार जे आहे तर ते वजन कमी करण्यासाठी आणि तुमची जी तब्येत आहे ती चांगली ठेवण्यासाठी असतात. मग जर तुम्ही थोडासा स्वतःकडे बघायला वेळ देत नसाल तर वजन कसं कमी व्हायचं? बरं, वजन कमी झालं औषधांनी तरी नंतर ते स्थिर ठेवण्यासाठी पण तुम्हाला काही जीवनशैलीतले बदल जे आहेत ते करणं आवश्यकच असतं. आता आपण बघूयात की वजन वाढतं तर त्याची काय काय कारणं आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे बैठी जीवनशैली, अजिबात शरीराची हालचाल नसणं. म्हणजे घरात सोफ्यावर बसायचं, ऑफिसला गेलं की खुर्चीवर बसायचं, किंवा काही जॉब आहे तिथे बसून काम केलेलं असतं आणि मग शारीरिक हालचालच होत नाही, त्यामुळे तुम्ही जे खातात ते पचतही नाही आणि मग नुसतंच वजन वाढत जातं. दुसरी गोष्ट, जास्त तळलेले तुपकट पदार्थ, विशेषतः डालडायुक्त पदार्थ जे आहेत तर त्याचं खाण्याचं प्रमाण जास्त असणं, मैदा खाण्यामध्ये जास्त असणं, टेक अवे फूड किंवा स्विगी झोमॅटो करून बाहेरून सतत अन्न मागवणं, घरचं अन्न खाण्यापेक्षा ह्या सोय म्हणून हे अन्नाच्या सेवनाची सवय लागणं, तर ह्यामध्ये वापरणारे घटक, त्याच्यामध्ये असणारे प्रिझर्वेटिव्ह किंवा त्या तिथे वापरत असलेली तेलं तुपं जी आहेत तर त्याचा जे आहे तो शरीरावर परिणाम होऊन वजन वाढायला सुरुवात होते. किंवा अतिरिक्त सप्लिमेंट्स घेणं, म्हणजे अतिप्रमाणात प्रोटीन पावडर, त्याच्याबरोबर काही स्टिरॉइड्स घेणं, म्हणजे जिम जाणारी जी मुलं आहेत तर ती भरपूर सप्लिमेंट्स घेतात आणि त्याचा जर व्यवस्थित मसलपर्यंत गेलं नाही तर वजन वाढू शकतं. तर हे पण एक कारण आहे. काही विशिष्ट आजार असतात की ज्याच्यामुळे तुमचं वजन वाढत असतं, काही औषधं दीर्घकाळपर्यंत घेतलेली असतात त्याचा दुष्परिणाम म्हणूनही तुमचं वजन जे आहे तर ते वाढत असतं, किंवा खाण्यापिण्याच्या वेळा ज्या आहेत किंवा झोपण्याची वेळ आहे त्याचं निश्चित प्रमाण नसणं हे पण एक जे आहे तर ते वजन वाढण्याचं कारण आहे. किंवा हार्मोनमधले बदल, PCOD, मधुमेह, हायपोथायरॉइडिझम यासारखे जे आजार आहेत, हार्मोन्समधले बदल आहेत, तर त्याच्यामुळे अचानकपणे वजन वाढायला सुरुवात होते. स्त्रियांचंही मेनोपॉजच्या दरम्यान जे आहे तर त्यावेळेलाही अँड्रोजनचं प्रमाण वाढलेलं असतं किंवा काही वेळेला वजन वाढायला सुरुवात होते. तर ही अशी निरनिराळी कारणं आहेत की ज्यामुळे वजन जे आहे तर ते वाढतच जातं आणि मग थोडंसं वाढलं मग आणखी थोडं वाढलं, बघूयात, करूयात करत मग ते खूप वाढल्यानंतर मग तुम्हाला असं वाटायला लागतं की नाही, आता आपल्याकडे बघायलाच पाहिजे. आता जर वजन वाढलं तर मग त्याची लक्षणं काय काय निर्माण होतात? तर सगळ्यात पहिले म्हणजे चालताना दम लागतो, स्तन, नितंब आणि छाती जी आहे तर ती लोंबायला लागते. चालताना त्याची हालचाल वाढते, जास्त प्रमाणात घाम यायला लागतो, घामाला वासही येत असतो, भूक आणि तहान जास्त प्रमाणात लागते, त्यामुळे जास्त भूक लागली की जास्त खाल्लं जातं आणि पुन्हा वजन वाढतं. असं एक सायकल जे आहे तर ते सुरू होतं. बऱ्याचदा असं होतं की जास्त वजन वाढल्यामुळे गुडघेदुखी मागे लागते किंवा पुढे जाऊन मधुमेह, हृदयरोग, हाय कोलेस्टेरॉल, गॉलस्टोन किंवा काही प्रकारचे कॅन्सर हे होण्याची शक्यता पण निर्माण होत असते. चालताना दम लागतो किंवा थोडंसं काम जरी केलं तरी थकल्यासारखं होतं, उत्साह वाटत नाही, एकाग्रता होत नाही, आळस जास्त प्रमाणात निर्माण होतो आणि पर्सनॅलिटीवर पण थोडाफार परिणाम होतो. तर ह्यासारखी लक्षणं जी आहेत तर ती वजन वाढल्यानंतर निर्माण होतात. मग आता याच्यावर काय उपाय करायला पाहिजे? तर सगळ्यात पहिले आपण बघूयात की स्थूलता किंवा वजन वाढलेलं आहे हे कसं ओळखायचं. तर BMI म्हणजे बॉडी मास इंडेक्स हा प्रत्येकजण तुम्ही तुमच्या घरी पण करू शकतात. तर त्यामध्ये आपलं वजन मोजायचं असतं. तर वजन जे आहे ते किलोग्रॅममध्ये घेतलं की त्याला भागिले तुमची उंची जी आहे ती मीटरमध्ये मोजायची आणि त्याचा वर्ग करायचा, म्हणजे किलोग्रॅममधील वजन भागिले उंची मीटरमधील त्याचा वर्ग, त्याचा जो आकडा येतो तो म्हणजे तुमचा BMI. तर तो 18 ते 25 हा नॉर्मल असतो, पण 30च्या पुढे जर गेला तर आपण त्याला स्थूलता आली आहे असं म्हणतो. किंवा कमरेचा घेर तो स्त्रियांमध्ये 80च्या वर असला किंवा पुरुषांमध्ये 102 सेंटीमीटरच्या वर असला तर मग स्थूलता आहे असं समजायला हरकत नाही. त्यामुळे BMI, कमरेचा घेर, उत्पन्न झालेली लक्षणं या सगळ्या ह्याचा विचार करून मग ठरवलं जातं की स्थूलता आहे किंवा नाही. मग आता लक्षात आलंय आपल्याला की आपलं BMI जास्त आहे, मग ते वजन कसं कमी करायचं? तर खूप मोठं टार्गेट असं ठेवायचं नाही की मी महिन्याला 8 किलो कमी करेल, 10 किलो कमी करेल, असं नाहीये. तर हळूहळू करत वजन कमी करायचं आणि वजन कमी केलेलं जे आहे तर ते स्थिर राहिलं पाहिजे. नाहीतर तुम्ही भराभरा वजन कमी केलं आणि मग नंतर परत वाढलं तर मग त्याचा काय उपयोग. त्यामुळे हळूहळू प्रमाणात वजन कमी करायचं आणि ते स्थिर ठेवायचं. आता vyayam जो आहे तर तो नक्की करायला पाहिजे असतो. मग तो तुम्हाला जो आवडेल तो करा. आवडेल तो vyayam केला तर त्यामध्ये कन्सिस्टन्सी राहते. म्हणजे तुम्हाला चालणं आवडत असेल तर तासभर तुम्ही चाललात तरी चालेल, पळला, जॉगिंग केलं चालेल, स्विमिंग येत असेल तेही चालेल, किंवा एखादा खेळ खेळला, योगासनं केली, काहीही केलं तरी चालेल, पण कुठला तरी एक vyayam जो आहे तर तो आवश्यक असतो.
सकाळच्या वेळी केला तर उत्तम, संध्याकाळी केला तरी चालतो, फक्त त्यावेळेला पोट जे आहे तर ते रिकामं पाहिजे. लगेच खाऊन तुम्ही vyayam नाही करू शकत. जेवणाच्या वेळा ज्या आहेत तर त्याही महत्त्वाच्या आहेत. संध्याकाळचं जेवण जे आहे ते संध्याकाळी 7 वाजेच्या आत व्हायला पाहिजे. आहारामध्ये काय करायचं तर खूप वेगळे फॅन्सी डाएट करायचं किंवा एकाच प्रकारचं डाएट करायचं आणि वजन कमी करायचं, तर तसं न करता तुमचा जो नेहमीचा आहार आहे त्यात काही चुकीच्या पद्धती असतील किंवा खूप गोड खाण्यात येत असेल त्यावर कंट्रोल ठेवला तरीही वजन व्यवस्थित कमी येतं. माफक प्रमाणात खाल्लं, थोडासा आहाराचा भाग आहे म्हणजे समजा चतकोर पोळी आहे तेवढी कमी केली तरीही चालू शकतं. शास्त्रीयदृष्ट्या व्यवस्थित आहार घेतला तर तो पुरेसा असतो. म्हणजे सकाळच्या वेळेला वरण भात, वरण एक वाटी वरण, थोडासा भात, एक वाटी सॅलड किंवा कोशिंबीर, एक वाटी भाजी, फुलका किंवा पोळी सकाळच्या जेवणात, आणि भात जो आहे तर तो पाणी घालून पातेल्यात शिजायला ठेवला, शिजत आला, बोटचेपा झाला की वरची पेज काढून टाकायची आणि 2 वाफा आणून शिजवलेला भात जो आहे तर तो थोड्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. संध्याकाळच्या वेळेला शक्यतो भाजी भाकरी खायची किंवा उसळ भाकरी खायची. भाकरी जी आहे ती ज्वारीची, बाजरीची आणि नाचणीची ही अशी आलटून पालटून घ्यायची, म्हणजे मग तुमचं जे आहे ते आहारात सगळ्या गोष्टी येतात. तुपाचं प्रमाण जे आहे तर दिवसाला 2 चमचे एवढं चालू शकतं गाईचं तूप. दूध चालू शकतं पण त्याच्यावरची साय काढून टाकलेलं. रोज ताक जे आहे तर घरी लावलेल्या दह्याचं व्यवस्थित घुसळून केलेलं ताक रोज एक ग्लासभर किंवा वाटीभर जेवणानंतर किंवा दुपारच्या जेवणामध्ये चालू शकतं. लोणी जे आहे तर ते काढून टाकायचं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही आहारातले बदल करू शकता. 2 वेळेला जेवायचं आहे, सकाळी 10 ते 2च्या दरम्यान आणि संध्याकाळी 7च्या आत. आता मधल्या वेळेत जर भूक लागली तर मग सॅलड आहेत, वेगवेगळ्या प्रकारची फळं आहेत, जसं स्ट्रॉबेरी आहे, पेरू आहे, पेअर, सफरचंद, डाळिंब, संत्री, मोसंबी यासारखी फळं जी आहेत तर ती तुम्ही मधल्या वेळेत खाऊ शकतात. किंवा साळीच्या लाया, ज्वारीच्या लाया, त्यांचा चिवडा, राजगिरा लाडू, वडी, सातूचं पीठ आहे त्याचे पदार्थ, नाचणीचे पदार्थ, त्याची उकड घेऊन खाल्ली आहे किंवा आंबील केली आहे, ज्वारीच्या पिठाची आंबील केली आहे, काही प्रकारचे सूप, सार या पद्धतीचं घेतलेलं आहे, भाजलेल्या धान्याचं थालीपीठ करून खाल्लेलं आहे. तर असं मधल्या वेळात तुम्ही खाऊ शकतात. जशी भूक असेल त्याच प्रमाणात खायचं आहे. किंवा काकडी, गाजर असं सॅलड आहे ते खाल्लं तरी चालू शकतं. ड्रायफ्रूट खायचे असतील तर सकाळच्या वेळेला 2 बदाम, अर्धा अक्रोडाची बी असं चालू शकेल. खजूर जे आहे तर त्याच्याने वजन वाढतं, त्यामुळे शक्यतो खजुराच्या ऐवजी खारीक खाण्याचा प्रयत्न करा. मनुका ज्या आहेत तर त्या चालतात.
बाहेरचं खाणं किंवा पॅकेट फूड आहे ते पूर्णपणे बंद करायचं आहे. जास्त प्रमाणात साखर घातलेले पदार्थ, विशेषतः दूध आणि साखर असं कॉम्बिनेशन किंवा खवा आणि साखर असं कॉम्बिनेशन असणारे पदार्थ म्हणजे गुलाबजाम, पेढे, बर्फी, श्रीखंड, बासुंदी यासारखे जे पदार्थ आहेत ते पूर्णपणे बंद करायचे. कधी गोड खायची वेळ आलीच तर थोडासा शिरा कमी गोडाचा केला आहे, खीर खाल्ली आहे, एखाद्या वेळेस चालू शकेल. शक्यतो गोड पूर्ण बंद करायचं. vyayam व्यवस्थित करायचा. नेहमीचा आहार, सगळ्या प्रकारच्या भाज्या म्हणजे पालेभाज्या आठवड्यातनं 2 वेळेला, उसळ 1-2 वेळेला आणि फळभाज्या विशेषतः वेलीवरच्या भाज्या ज्या आहेत भोपळा, दोडका, घोसाळे यासारख्या ज्या आहेत तर त्या इतर वेळेला, असं जर प्रमाण करून सगळ्या प्रकारचं डाएट घेतलं तर ते व्यवस्थित होतं. शरीराला सगळ्या प्रकारचं पोषण मूल्य जे आहे तर ते मिळतं आणि वजन पण व्यवस्थित कमी येतं. आता राहिला भाग औषधोपचाराचा, तर त्यामध्ये पोटातनं घेण्याची औषधं असतात, काही प्रकारची चूर्ण, काढे, गोळ्या अशा पद्धतीचं असतं. आणि पंचकर्मापैकीचे उपचार आहेत तर ते वजन का वाढलेलं आहे त्याची कारणं जी आपण बघितली तर त्याच्यापैकी कुठलं कारण आहे की ज्याच्यामुळे तुमचं वजन वाढलं आहे त्यानुसार त्याचे उपचार जे आहेत म्हणजे वमन करायचं, विरेचन का बस्ती करायची आहे, ते वय आणि कारण, व्याधी, अवस्था याचा विचार करून ते ठरवता येतं. एवढं सगळं झाल्यानंतर तुमचं वजन कमी आल्यानंतर तुम्ही जर जीवनशैलीत बदल केले, आहार याच पद्धतीचा ठेवला तर तुमचं वजन जे आहे तर ते स्थिर राहतं. अतिप्रमाणात डाएट केलं आणि उपास केले, जास्त खायचं नाही असं केलं तर जे आहे ते एकदम वजन तर कमी येतं, परंतु त्यामुळे मग केस गळणं, ॲनिमिया, त्वचा सुरकुतणे अशासारखा त्वचेवर किंवा इतर शरीरावर परिणाम व्हायला लागतो आणि मग त्याच्यासाठी उपचारांची गरज तुम्हाला पडू शकते. त्यामुळे नक्की व्यवस्थित आहार जर घेतला तर पोषण पण होतं आणि वीकनेस येत नाही किंवा केस गळणं वगैरे सारखे त्रास होत नाही. त्यामुळे वजन कमी करत असताना योग्य आहार, योग्य vyayam आणि उपचार या त्रिसूत्रीचा अवलंब केला तर हळूहळू करत व्यवस्थित वजन कमी येतं आणि ते स्थिर पण राहतं. मग या पद्धतीने वजन कमी करणार ना काय? नमस्कार.